गेली अनेक वर्षे मालवण पोलीस ठाणे येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. कोकणात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. गणेशोत्सव हा कोकणातील धार्मिक, सार्वजनिक, पारिवारिक, सांस्कृतिक महोत्सव ठरतो. असंख्य चाकरमानी कोकणातील गावागावात या उत्सवाला येतात. मात्र गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस व प्रशासन अहोरात्र परिश्रम घेतात. जनसामान्यांना सुखासुखी सण साजरे करता यावेत म्हणून पोलीस यंत्रणा आपली चोख जबाबदारी पार पाडत असते. या पोलीस यंत्रणेला गणेशोत्सवाचा आनंद लुटता यावा म्हणून बहुधा पोलीस ठाण्यात गणेशोत्सव साजरा केला जातो. पोलीस ठाणे हे देखील परिवार बनलेले असते. त्यात पोलीस ठाण्याचा गणेशोत्सव त्या परिवारासाठी मनोभावे गणरायाची पूजा अर्चासाठी माध्यम ठरते. मालवण पोलीस स्थानकाचा गणेशोत्सव फार पूर्वीपासून सुरू झाला आहे. या ठिकाणी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होतात.
कोकणातल्या गणेशोत्सवाची धूम या संपूर्ण भागामध्ये चालू आहे. घराघरामध्ये गणपती उत्सव चाल चाललेले आहे. जवळजवळ पाच दिवसांचे गणपती साजरे झालेले आहेत, विसर्जन झाले आहेत आणि आता अकरावे दिवस एकवीस दिवसाच्या गणपती चं पूजन तिकडे जे ठिकठिकाणी चाललं आहे. आपण पोहोचलो पोलीस स्थानक जे आहे मालवणचं, त्या पोलीस स्थानकाचं जो सार्वजनिक गणपती आहे पोलीस ठाण्याचा, त्या गणपती स्थानकापर्यंत पोहोचलेला आहे. फार पुरातन गणपती इथे पूजला जातो. पोलीस एकत्र येऊन हा गणपती साजरा करतात आणि या.
पोलीस स्टेशनला आता मला येऊन दोन वर्ष झाले. हा दुसरा मा दुसरा वर्ष आहे माझं गणपतीचं. आणि या गणपतीच्या अनुषंगाने बंदोबस्तादरम्यान आमच्या लोकांना घरी गणपती साजरा करता येत नाही, म्हणून सर्व अंमलदार आणि अधिकाऱ्यांसाठी आपण पोलीस स्टेशनला गणपती बसवतो. एकवीस दिवस गणपती असतो आणि वेगवेगळे कार्यक्रम गणपतीच्या अनुषंगाने या ठिकाणी होतात. आता पोलीस स्टेशनच्या स्थापनेपासून गणपती ची परंपरा आहे आणि साधारणतः एकवीस दिवस गणपती जिल्ह्यामध्ये सर्वच पोलीस स्टेशनला आहे. त्याप्रमाणे मालवण पोलीस स्टेशन देखील गणपती पूर्वापार चालू आलेले आहे. सा म्हणजे जे आमचे पोलिसांचे मुलं आहेत त्यांच्यासाठी डान्स किंवा संगीत खुर्ची, ज्या आमच्या पोलिसांच्या फॅमिली आहेत त्यांच्यासाठी संगीत खुर्ची वगैरे असा कार्यक्रम आम्ही ठेवतो त्याच्यामध्ये.
कोळणीची पा पोलीस वसाहत वसाहत आहे. या ठिकाणी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव साजरा केला जातो. जे नव्याने पोलीस आलेले पोलीस अधिकारी, अंमलदार त्याप्रमाणे गणेशोत्सव साजरा करतात. त्या ठिकाणी एकवीस दिवस गणपतीचा उत्सव असतो. त्यावेळी इतर सार्वजनिक कार्यक्रम घेतले जातात. भजन स्पर्धा, इतर डबलबारी असे कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात.
गणपती हा आराध्य दैवत आहे आणि कोकणी माणसाचं ते एक लाडकं दैवत आहे. त्यामुळे जी आमची नोकरी आहे पोलीस प्रशासनाची, ही संयमाची आहे आणि शिस्तीची आहे. ते तुम्ही आता या दोन वर्षात आमचे प्रवीण कोल्हे सरांच्या मार्गदर्शनाखाली जी आम्ही आता काय भूमिका दोन वर्ष घेतली आहे, ती संयमाची आणि शिस्तीची आहे. त्याचा अनुभव सर्वांना आणि तुम्हालाही आहे. आणि कोकणातल्या म्हणीप्रमाणे तो बघता ही पाठीमागे जो बसला आहे तो बघतो आहे. याच ब्रीदावर आम्ही आता आमची नोकरी किंवा आमचं कर्तव्य पार पडत असतो. त्यामुळे हा उत्सव जो आहे तो आमच्यासाठी चांगला आणि उत्साहवर्धक आहे.
गणेशोत्सव सर कसं आहे की अ, पोलीस हा घटकच असं आहे की कधीच घरी जायला मिळत नाही, कधी सुट्ट्या नसतात, नेहमी ड्युटीवर, ऑन ड्युटी. पण इथे आमच्या पोलीस लाईनमध्ये बसवलेला गणेशोत्सव, याच्यामुळे आम्हाला घरगुती पोलीस म्हणजे एक फॅमिली कशी, आमची पोलीस स्टेशन हे एक फॅमिली कसं आहे त्याचा आम्हाला इथे पूर्णपणे एक अ, अनुभव घेता येतो की आम्ही फॅमिलीसोबतच आहोत आणि आमच्या गणपती बाप्पाचं पूजन करत असतो.
एवढ्या धावपळीच्या ह्या जीवनात पोलिसांना गणपतीला इकडे तिकडे आपल्या घरी जायला वेळ नसतो. त्याच्यामुळे ते गुण्या गोविंदाने सर्व धर्म समभाव असा हा सण साजरा केला जातो. आणि एक दिवसभरात थकून आल्यानंतर एक दुपारी म्हणा किंवा रात्री म्हणा, इथे आल्यानंतर एक वेगळंच प्रसन्नता वाटते. मनातील तो क्षीण असतो दिवसभराचा, तो निघून जातो आणि खूप बरं वाटतंय. असाच हा पुढे सण आम्ही चालू ठेवू, परंपरा राखू, असं सगळ्या सर्व पोलीस बांधवांना आम्ही जे हे करतो.